चंद्रनगरच्या चिंतामणीचा
विजय असो!
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया! मोरया!
नमस्कार, माझं नाव मंदार बेलखोडे आहे. मी एक मंडळाचा कार्यकर्ता आहे. आमच्या मंडळाचं नाव श्री अष्टविनायक गणेश उत्सव मंडळ आहे. आमच्या मंडळाची ओळख ही चंद्रनगरच्या चिंतामणी म्हणून प्रसिद्ध आहे. आम्ही मागील 25 वर्षापासून या याच्यात कार्यरत आहे आणि आमच्या मंडळाची स्थापना इसवी सन 2000 साली झालेली आहे.
मंडळामध्ये किती लोक आपल्यासोबत सहभागी आहे?
मंडळामध्ये आमच्या 50 ते 60 लोक सहभागी आहे. आणि त्यापैकी आम्हाला सांगण्यात अत्यंत आनंद होईल की जे लोक इसवी सन 2000पासून आमच्यासोबत जोडलेले गेले आहे, ते आताही आमच्यासोबत जसेच्या तसेच आहे. हे आमचं वैशिष्ट्य आहे.
आणि कुठले कुठले कार्यक्रम राबवले जातात या ठिकाणी?
आमच्यातर्फे जनकल्याणासाठी दरवर्षी नाटक वगैरे लोकांसाठी महापुरुषांवरचे जे नाटक वगैरे आहे ते राबवल्या जाते. दरवर्षी आम्ही लहान मुलांसाठी उत्साहाने खेळ, मनोरंजनाचे सगळे कार्यक्रम ठेवतो. त्याच व्यतिरिक्त समाजात जागरूकता व्हावी म्हणून ज्वलंत विषयावर आम्ही इथे निबंध स्पर्धा वगैरे आयोजित करतो. तसेच आम्ही कुठल्याही पॉलिटिकल बॅकग्राऊंडचा सपोर्ट न करता या सगळ्या गोष्टी करतो. हे आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य आहे.
परिसराच्या लोकांचा कशा प्रकारे पद्धतीने सहभाग असतो यात?
परिसरांच्या लोकांचा सहभाग खूप उत्तम आहे. मागील 20 ते 25 वर्षापासून आम्हाला काही त्रास नाही आहे परिसरात. प्रत्येक व्यक्ती परिसरातला हा सपोर्टिव्ह आहे आणि प्रत्येकरित्या तो आम्हाला कुठल्या ना कुठल्या प्रकारे मदत करत असतो.
काय सांगणार आहात म्हणजे?
मंडळाचं जर वैशिष्ट्य सांगायला गेलं तर मंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक कार्यकर्ता हा मंडळासाठी काम करतो. मंडळाच्या व्यतिरिक्त त्याच्या मनात कुठल्याही प्रकारचा विचार राहत नाही. जे काही करतो ते स्वबळावर करण्याचा प्रयत्न करतो आणि एक मंडळ म्हणून आम्ही आजही सक्षम आहे प्रत्येक गोष्टी हाताळायला आणि करायला, कारण आम्हाला कुठल्याही राजकीय किंवा कुठल्याही विशेष लोकांचा यामध्ये सपोर्ट नाही आहे. त्यामुळे आम्ही जे काही करतो ते स्वबळावर करतो. आज आम्ही केलेलं सगळं कार्य जे आहे ते स्वबळावर केलेलं आहे आणि करत राहू. आज आम्ही आमच्याकडून ढोल ताशा पथक वादनाचा कार्यक्रम आहे, जो की आम्ही सगळ्या लोकांच्या शिवाज्ञा म्हणून त्या पथकाचं नाव आहे. त्या सगळ्या लोकांमुळे आम्ही हे सगळे कार्यक्रम आता करत आहोत.